की आपण एव्हरी डे देवासमोर दिवा लावतो, पण ह्या वेळेला तुम्हाला दिवा लावताना काय करायचं आहे, तर ज्या दिवशी तुम्ही सोमवारी दिवा लावाल त्या सोमवारच्या दिवशी तुम्ही दिव्यामध्ये थोडेसे तांदूळ असतात ना, ते त्याच्यामध्ये दिव्याच्या त्या तुपामध्ये किंवा तेलाचा दिवा असेल किंवा तुपाचा दिवा असेल तर त्या दिवशी त्या दिव्यामध्ये तुम्हाला तांदूळ सोडायचे. जर मंगळवारच्या दिवशी तुम्ही जर दिवा लावत असाल तर त्या दिवशी तुम्हाला ना थोडीशी कुंकू असतं ना, ते कुंकू त्याच्यामध्ये थोडं सोडायचं. ओके. बुधवारच्या दिवशी तुम्ही जर दिवा लावत असाल तर बुधवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे वेलची जी असते, हिरवी वेलची, ती त्या दिव्यामध्ये 1 किंवा 2 वेलची सोडायच्या. आणि त्याचप्रमाणे जर गुरुवारी तुम्ही जेव्हा दिवा लावता त्या दिवशी गुरुवारी तुम्ही पिवळी राई असते तर ती पिवळी राई त्याच्यामध्ये त्या दिव्यामध्ये आपल्याला सोडायची आहे, त्या तेलामध्ये या तुपामध्ये. त्याचप्रमाणे जर शुक्रवारचा तुम्ही दिवा लावता त्या दिवशी लवंग जी असते आणि थोडीशी साखर, थोडीशी लवंग म्हणजे 1-2 लवंग किंवा थोडीशी चिमूटभर साखर त्या दिव्याच्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्हाला सोडायची आहे. शनिवारच्या दिवशी तुम्ही जेव्हा दिवा लावाल त्या दिवशी तुम्हाला काळे तीळ सोडायचे आहेत. आणि रविवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही दिवा लावाल त्या दिवशी थोडेसे जव असतात ना, ते जव किंवा थोडेसे गहू असेल, अख्खे गहू, ते त्या दिव्यामध्ये सोडायचे. अशा पद्धतीने तुम्ही 7 दिवस देवाच्या समोर जेव्हा दिवा लावाल त्यावेळेला तुमच्या मग घरी जे काही हे सगळे प्रॉब्लेम्स असतील त्या सगळ्या प्रॉब्लेमच्या समस्या दूर होतील. पण हे दिवा लावताना मात्र तुम्ही देवाशी स्मरण पण करा आणि ह्या गोष्टी बोला की गतजन्मात किंवा ह्या जन्मात आमच्याकडून काही चूक झालं असेल तर आम्हाला माफी करा आणि आमचे ह्या जन्मातले कर्म नीट करण्यासाठी आम्ही हे दिव्यामध्ये हे अर्पण केलेलं आहे. असं ज्या वस्तू तुम्ही अर्पण केल्या त्या वस्तूंचं नाव घेऊन तुम्ही ते अर्पण केलेले आहेत असं म्हणून देवाजवळ तुम्ही नमस्कार करा.